दोन हजार चोवीसमध्ये निवडणुकीच्या काळा अगोदर राज्यामध्ये जे राजकीय पक्षांचे नेते आहेत, पदाधिकारी आहेत, यांना गावबंदी करण्यात आली होती. कारण की त्या पद्धतीनं मराठा आरक्षणाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी समाज बांधवांना सांगितलं होतं, जोपर्यंत मराठा समाजाला आरक्षण मिळत नाही किंवा आरक्षणाचा मुद्दा सत्ताधारी पक्षातले किंवा विरोधी पक्षातले नेते हे आरक्षणाचा मुद्दा मांडत नाहीत तोपर्यंत नेत्यांना गावबंदी केली जाणार आहे, नेत्यांना गावामध्ये येऊ देऊ नका, असा इशारा थेट मनोज जरांगे पाटील यांनी दिला होता. म्हणून राज्यामध्ये अनेक नेत्यांना गावबंदी केलेली होती, हे चित्र आपण पाहिले. पण मात्र पुन्हा एकदा आता मनोज जरांगे पाटलांनी राजकीय नेत्यांना गावबंदीचा इशारा दिला आहे. पण मात्र यावेळेस नेमकं काय कारण आहे, कशामुळे जरांगे पाटलांनी असा निर्णय घेतला हे आपल्याला सविस्तरपणे या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता मराठा आरक्षणाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी सत्ताधारी पक्षातल्या नेत्यांना गावबंदीचा इशारा दिलेला आहे. कारण की राज्याचे उपमुख्यमंत्री aajit pawar यांनी एकतीस मार्चच्या अगोदर एक वक्तव्य केलं होतं आणि त्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं, शेतकऱ्यांनी घेतलेलं कर्ज लवकरात लवकर भरून टाका, शेतकऱ्यांनी लवकरात लवकर कर्ज भरा, कर्ज माफ व्हायची वाट पाहू नका, असं वक्तव्य aajit pawar यांनी केलं होतं. मग त्याच्यावरच उत्तर देताना मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलेलं आहे की शेतकऱ्यांच्या मालाला भाव नाही, शेतकरी आर्थिकदृष्ट्या आर्थिक संकटात सापडलेला आहे, लाडक्या बहिणींना सुद्धा एकवीसशे रुपये देऊ असं सरकार म्हणलं होतं, पण मात्र सरकार एकवीसशे रुपये सुद्धा देत नाही, शेतकऱ्यांची फसवणूक करत आहे, आरक्षणाची फसवणूक करत आहे. त्यामुळं जर श सरकारनं लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा मुद्दा हाती घेतला नाही किंवा शेतकऱ्यांचं कर्जमाफ केलं नाही तर मात्र पुन्हा ने पुन्हा एकदा राजकीय नेत्यांना गावबंदी केली जाईल असं मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलेलं आहे. पण मात्र ज्या पद्धतीनं मनोज जरांगे पाटील यांचा इशारा निवडणूक काळाच्या अगोदर जनतेनं मनावर घेतलेला होता, नेत्यांना गावबंदी केलेली होती, त्याच पद्धतीनं पुन्हा एकदा समाजबांधव किंवा राज्यातली जनता जरांगे पाटलांचं हे वक्तव्य मनावर घेईल का आणि राजकीय नेत्यांना गावबंदी करेल का? तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.